एकवीरा देवी ही महाराष्ट्रातील एक प्रमुख देवी आहे, जिला पार्वती, यमाई आणि रेणुका यांचा अवतार मानले जाते. लोणावळ्याजवळील कार्ला डोंगरावर असलेले एकवीरा देवीचे मंदिर हे तिचे मुख्य ठिकाण आहे, जे एक जागृत देवस्थान म्हणून ओळखले जाते. ही देवी कोळी समाज आणि चंद्रसेनीय कायस्थ प्रभू समाजाची कुलदेवी असून तिच्या मंदिरात अनेक कोळी बांधव दर्शनासाठी गर्दी करतात. असे मानले जाते की हे मंदिर पांडवांनी वनवासात असताना बांधले होते आणि त्यानंतर देवी एकवीरा त्यांच्यासमोर प्रकट झाली होती, असे एका कथानुसार सांगितले जाते. हे प्राचीन मंदिर कार्ला लेणीमध्ये असून लोणावळ्यापासून जवळ आहे. हे मंदिर महाराष्ट्रातील सर्वात प्राचीन बौद्ध लेण्यांच्या अगदी जवळ वसलेले आहे. नवरात्र उत्सवानिमित्त या मंदिरात मोठा उत्सव साजरा होतो आणि हजारो भाविक दर्शनासाठी येतात. या काळात विशेषतः कोळी बांधवांची मोठी यात्रा भरते आणि देवीचे दर्शन घेऊन ते नवस फेडतात. मग तुम्ही पण येताय ना एकवीरा देवीच्या दर्शनाला? जय मा अंबे.